आत्ता अ, आज कृष्णा माई महापूर अ, नियंत्रण समितीचे स- सर्व अ, पदाधिकारी दिवाण साहेब, केंगार साहेब आणि अ, सर्जेराव तसेच अ, अ, वायचळ साहेब आणि अ, सुयोग हवळ ह्या सगळ्यांची भेट झाली आणि त्यांनी आजची परिस्थिती अवगत केल्यानंतर आम्ही सकाळपासूनच मी पण या पुराच्या संदर्भात सांगलीकरांना आणि लोकांना, कुल कोल्हापूरच्या नागरिकांना आम्ही काय दिलासा देता येईल हा प्रयत्न करत होतो.
वायसर.
या सगळ्यांच्या सांगण्यावरनं जर आत्ता ताबडतोब अलमट्टी धरणाची जी अ, केंद्रीय जल आयोगानं सांगितल्याप्रमाणे पाचशे तेरा पॉईंट साठ ही उंची आत्ता त्यांनी पाचशे अठरावर पाणीसाठा असल्यामुळं ही उंची कमी करण्याची गरज आहे आणि त्यासाठी आज जो त्यांचा दोन लाख क्युसेक्सचा विसर्ग आहे तो कमी आहे. त्यामुळे साडेतीन लाख जर क्युसेक्स हा विसर्ग झाला तरच आमची सांगली अ, ज्या बॅकवॉटरनी आत्ता पाणी अ, दाबतंय सांगलीला, ते अजून काही दोन दिवसात पाणी येऊ शकतं आणि आम्ही पुन्हा कोल्हापूरबरोबर सांगली दोन्ही पाण्यात जाऊ शकतं. त्यामुळे तातडीनं हा विसर्ग वाढवण्यासाठी चीफ इंजिनियर अलमट्टी यांना संपर्क करण्यासाठी आमचे अ, जे आमचे उपमुख्यमंत्री आहेत नेते देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्याकडे आता आमचं सिंचन खातं पण आहे, त्यांना संपर्क केला. श्रीकर परदेशी या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. तसेच आमचे राष्ट्रीय बी एल संतोषजी महामंत्री जे आहेत की जे कर्नाटकचे आहेत, त्यांनाही मी विनंती केली की तुम्ही या अ, जे अलमट्टीचे चीफ इंजिनियर आहेत अ, श्रीनिवासन, त्यांना संपर्क करून तातडीनं हा विसर्ग वाढवा तरच आम्ही वाचू. आणि त्या पद्धतीनं आता सकारात्मक बोलणी आमची चालू आहे आणि मला खात्री आहे की आपल्याला आपण यातून नक्की अ, आपली परिस्थिती सुरळीत राहील. तरी नागरिकांनी दक्ष राहा, पण घाबरून जाऊ नका, एवढं आव्हान मी या निमित्ताने करते.